नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. अवंतिका सुमित्राला बोलते, आता आपला सर्वात महत्त्वाचा पुरावा आपल्याला कोर्टामध्ये सादर करावा लागेल आणि त्या ऐश्वर्याला कठोरातली कठोर शिक्षा करायची आहे. एकदा का जानकीच्या आईला आपण कोर्टामध्ये हजर केले म्हणजे जानकीवरची सर्व आरोपे पुसली जातील. आणि तेव्हा सुमित्र देखील बोलतो, तू जशी म्हणतेस तसेच होणार आहे. त्यानंतर आपण पाहतो जानकीला सांगण्यात येते की मास्कमॅन हा जिवंत आहे. आपण ज्याला मास्कमॅन समजतो तो मास्कमॅन नाही आणि मुळामध्ये मास्कमॅन हा मास्कमॅनचा उद्देश तुमच्या आईला त्रास देणे नाही, तर मास्कमॅनचा तुम्हाला त्रास देणे हा उद्देश आहे. तर आपण इकडे पाहतो त्या दोघींचे बोलणे खिडकीतून मास्कमॅन देखील ऐकत असतो. तर इकडे आपण पाहतो ऐश्वर्या ही कारमधून जात असताना एक कार ही वेगाने ऐश्वर्याच्या समोर येऊन उभी राहते आणि ऐश्वर्या ही रागाने कारच्या बाहेर येते आणि विचारते, कोण आहेस रे तू? आणि त्यावेळेस आपण पाहतो त्या कारमधून मास्कमॅन बाहेर येतो आणि मास्कमॅनला पाहिल्यानंतर ऐश्वर्या देखील आश्चर्यचकित होते. त्यानंतर आपण घरी पाहतो की ऐश्वर्याला बोलते, तुम्ही जसे म्हणत आहे तसेच होणार आहे. रणदिवे आणि त्या जानकीला आपण कठोरातली कठोर शिक्षा करायची आहे, त्यांना सोडायचे नाही. आता बघ मी काय करतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये मास्कमॅन हा नक्की कोण आहे आणि त्याचा उद्देश काय आहे हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.